नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र व जिल्हा विशेष. यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र शासनातर्फे अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दोन नंबर, शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम तोरणा किल्ला जिंकला होता. कळसुबाई शिखर अहमदनगर जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे शहरात आहे. इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत छत्तीसगड राज्याच्या सीमेवर आहे. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा नाशिक येथे भरतो. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ नागपूर येथे आहे. व्ही कुरियन हे नाव धवल क्रांतीशी संबंधित आहे. राधानगरी धरण भोगवती नदीवर बांधण्यात आले आहे. महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम पंधरा ऑगस्ट दोन हजार सातपासून सुरू झाली. झोंबी या पुस्तकाचे लेखक आनंद यादव हे आहेत. पाणी पंचायत ही संकल्पना विलासराव साळुंके यांनी विकसित केली. प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यातून जातो. भामरागड टेकड्या गडचिरोली येथे स्थित आहेत. जायकवाडी धरणाच्या जलाशयाला नाथसागर या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी पितळखोरा येथे आहे. कुसुमाग्रज हे टोपण नाव विष्णू वामन शिरवाडकर यांचे आहे. जालना हे शहर कुंडलिका नदीच्या काठावर वसले आहे. मराठी राजभाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. राधानगरी धरण कोल्हापूर जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्हा ओळखला जातो. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव पुस्तकाचे गाव म्हणून ओळखले जाते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी अमरावती जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील पहिला डिजिटल जिल्हा नागपूर हा आहे. लोणार हे जगप्रसिद्ध सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे. पवनार आश्रम वर्धा जिल्ह्यात आहे. तुळजापूर हे तीर्थक्षेत्र उस्मानाबाद आताच्या धाराशिव जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याला पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती जिल्ह्यात आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर असे इचलकरंजी शहरास मानले जाते. गाविलगड किल्ला अमरावती जिल्ह्यात आहे. School of artillery Deolali Nashik येथे आहे. नागझिरा हे वन्यप्राणी अभयारण्य गोंदिया जिल्ह्यात आहे. संत गोरोबा कुंभार यांची समाधी ढोकी तेर उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे आहे. गजानन महाराज यांचे वास्तव्य व समाधी यामुळे विदर्भाचे पंढरपूर ठरलेले शेगाव बुलढाणा जिल्ह्यात आहे. कृष्णा व कोयना यांचा प्रीतिसंगम सातारा जिल्ह्यात कराड येथे झाला आहे. पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण मुठा नदीवर आहे.
धुळे शहर पांझरा नदीकाठी वसलेले आहे. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा वैनगंगा नदीमुळे विभागली आहे. खरोसा लेण्या लातूर जिल्ह्यात आहेत. ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यात आहे. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. बीड जिल्ह्यातील नारायणगड हे ठिकाण धाकटी पंढरी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांची सर्च शोधग्राम संस्था गडचिरोली जिल्ह्यात आहे. डॉक्टर प्रकाश आमटे यांचा हेमलकसा येथील लोकबिरादरी प्रकल्प गडचिरोली जिल्ह्यात आहे. धन्यवाद. आजचे प्रश्न कसे वाटले ते नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.